नमस्कार, मी शिल्पा जनार्दन पंत केवटे, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा कार्ला, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, जिल्हा परिषद अमरावती. आमचे नुकतेच अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन पाच दिवसाचे प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. खरे पाहता आता आजवर बरेच प्रशिक्षण झाले, त्यामुळे या प्रशिक्षणमध्ये आणखी नवीन काय अशी उत्सुकता होतीच आणि खरोखर इतर प्रशिक्षणापेक्षा हे प्रशिक्षण आम्हाला दिशा दाखवणारे होते. याच्यामध्ये अर्धवट मेहनत, दुप्पट यश आणि तिप्पट समाधान मिळणार हे ऐकून तर आमची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. जागतिक स्तरावर विद्यार्थी तयार करण्याची जबाबदारी आम्हा शिक्षकांवर आता आलेली आहे. आजपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो हा आमचा भ्रम या ट्रेनिंगनी फार दूर केलेला आहे. तर विद्यार्थी, प्रत्येक मूल हे शिकू शकते, मुलांवर विश्वास ठेवा आणि मुलांना शिकण्यास प्रेरित करा, याचं आम्हाला उत्तम असं मार्गदर्शन लाभलेलं आहे. लर्निंग टू लर्न he Naveen concept आम्हाला कळलेली आहे. आता आमच्या मुलांना आव्हान देणं हे आमच्यासाठी आव्हान ठरलेलं आहे आणि या प्रशिक्षणांमधून आम्हाला कळलेलं आहे की प्रत्येक मुलांच्या सिक्स सीचा आम्हाला विकास करायचा आहे. या प्रशिक्षणामध्ये जे काही आम्हाला व्हिडिओज दाखवण्यात आलेले आहे, जे काही सुलभकाने आमच्याशी चर्चा केलेली आहे, तर आम्ही प्रयत्न करू की आमची मुलं जागतिक स्तरावरील विद्यार्थी नक्कीच निर्माण होतील. धन्यवाद.